तारीख 24. नमस्कार, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचे अमेझिंग असे रिझल्ट असणारे बायोकिट देगाव गावचे प्रगतशील शेतकरी चव्हाण सर यांना आज आपण देतोय. तर चव्हाण सर, आपली थोडी ओळख करून द्या.
माझे नाव चेतन सूर्यकांत चव्हाण, राहणार देगाव. हे लागण आता 2.5 महिन्याची आहे.
हे लागण आपली बरं.
तर तरी त्यांनी
Nexus Revolution
Nexus एक आम्हाला किट दिलं आहे, तर ते आता वापरत आहे आम्ही.
बरं, दिलेल्या किटच्या सर 2 आळवणी आणि 2 फवारणी करायच्यात आपल्याला.
हां.
तुमच्या जर आत्ता पिकाची उंची बघितली तर सरासरी कमरेच्या वर ऊस आहे.
हां.
बरं, जर फुटवं बघितलं तर प्रत्येक थांबात 1 2 3 4 5 4 ते 5 फुटवे आहेत.
पाच. आत्ता सध्या.
आणि पानांची जर रुंदी बघितली तर सरासरी 1-1.5 बोट बसते.
हां.
तर अपेक्षित असा रिझल्ट काय पाहिजे सर?
आम्हाला ऊसाची वाडी आणि फुटवे,
म्हणजे ह्या निघालेल्या फुटव्याला फूट पाहिजे, अजून उंची पाहिजे, पानांची रुंदी झाली पाहिजे आणि काळोखी वाढली पाहिजे.
कोंबाची जाडी हवी, फुटं पाहिजे, पाहिजे जाडी कोंबाची. हां.
तर दिलेलं शेड्यूल सर कंप्लीट करूया.
हां.
आजची तारीख सांगा सर.
आजची तारीख
24/1/2025, बरोबर.
2025. हां. हां.
ह्याच्यानंतर तुम्ही 2 आळवणी व 2 फवारणी केल्यानंतर आपण एक 35 ते 40 दिवसात ह्याच प्लॉटचा परत एक नंतर शूटिंग घेऊ. कंपनीचं प्रोडक्ट घेतलं व कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. 24 जानेवारी आपलं मार्चच्या 10 10.
24 जानेवारीला घेतलं. ते कशाला बरंच कचकच
फवारणी वगैरे पान कापलं म्हणजे एवढंच प्रॉब्लेम आहे.
घे घे घे, काही नाही होत. हा.
बरं, एकच किट वापरले,
परत त्या ह्याच्यात काढ. तर असू दे, घे.
किती वापर. नमस्कार, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचे अमेझिंग असे रिझल्ट असणारे बायोकिट देगाव गावचे प्रगतशील शेतकरी चव्हाण सर यांना 24/1/2025 या रोजी वापरण्यासाठी दिलं होतं. त्यांची 86ची कांडीची लागण होती. सर, चव्हाण सर, आपली ओळख करून द्या.
मी चेतन सूर्यकांत चव्हाण, राहणार देगाव.
चालू.
मी 29/1ला एक पहिली आळवणी केली त्या
हां, आणि त्याच्यानंतर फवारणी दुसऱ्या दिवशी केली, म्हणजे 30 तारखेला केली.
फवारणी लगेच दुसऱ्या दिवशी लगेच दुसऱ्या दिवशी केली पाहिजे. 30 तारखेला गेली.
त्याच्यानंतरची आळवणी फवारणी 15 दिवसानं, म्हणजे ह्या प्लॉटला सर तुम्ही 2 आळवणी 2 फवारणी केल्या, बरोबर.
15 दिवसांनी गेली परत. पाच फवारण्या केल्या. हां.
24/1/2025ला आपण किट दिलं होतं.
हां.
तर तुम्हाला तुमच्या पिकात काय काय चेंजेस वाटले?
मला फुटवे, वाडी, काळुकी ते बदल झाला.
ह्याच्यात बदल दिसला.
हां.
म्हणजे आपण जो पहिला व्हिडिओ घेतला होता त्याच्यात 4-5 4-5 फुटे होते आणि उंची सरासरी गुडघ्याच्या लेवलला आली होती सर.
हां. हो, 4-5. हो, गुडघ्याच्या लेवलला.
आता उंची बघायची झाली तर डोक्याच्या लेवलला आली आणि फुटवे सुद्धा तुम्हाला एक 7 8 10 पर्यंत फुटवे गेले.
ते डोक्याच्या आले आले. हो. हो. हो.
म्हणजे जर फुटवेच मेजायचे झाले तर 1 2 3 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 एक फुटवे प्रत्येक कोंबाला आलेत.
हो.
तर चव्हाण सरांचे सहकारी काय आहेत त्यांची ओळख करून घेऊ.
लक्ष्मण चापे. मेघानी चापे.
आणि आमचे सहकारी आहेत त्यांची बी ओळख करून घेऊ.
नमस्कार, नेक्सस फाउंडर अभिजित शिर्के.
आणि जे व्हिडिओ शूटिंग करते ते नेक्सस फाउंडर अमोल रांगोळे साहेब. तर सर, अपेक्षित असा रिझल्ट पाहिजे होता तो भेटला का?
अपेक्षा असा रिझल्ट भेटलेला आहे.
भेटला नाही. तर ह्या आणखीन जे आता आपण किट वापरले हे शेतकऱ्याच्या 100% फायद्याचं आहे का?
हां. हो, 100% फायद्याचा आहे.
फायद्याचं आहे.
फायद्याचा आहे.
शेतकऱ्याने प्रत्येकाने वापरलं पाहिजे.
हो, वापरलं पाहिजे.
तुमचा सल्ला काय राहील की प्रत्येकानं?
नाही, शेतकऱ्या प्रत्येकाने हे किट वापरलं पाहिजे, प्रत्येक पिकासाठी उपयोगाचं आहे.
हां, म्हणजे
कमी खर्चात जादा उत्पन्न.
कमी करता जादा उत्पन्न आहे.
निघतंय किंवा तुम्हाला अपेक्षित असा रिझल्ट
हां.
अपेक्षित असा रिझल्ट भेटलेला आहे कमी खर्चात.
आला जो केमिकलवर आला नाही सर.
आला नाही त्या.
तर
मी या ऊसाला फक्त एकच तेवढं किट वापरले, दुसरं कसलं वर खत कसलंच वापरलं नाही.
कसलंच वापरलं नाही.
वापरलं नाही.
म्हणजे सरांनी वरखत काहीच वापरलं नाही, आपल्याच किटच्या 2 आळवून 2 फवारणी केल्यात, त्याच्यात त्यांना मनासारखा रिझल्ट आला आहे.
फवारण्यावर तेवढं तेवढं. हां.
तर कंपनीचं प्रोडक्ट वापरलं व कंपनीला मुलाखत दिली याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
आजची तारीख.
ते 8 मार्च
8 मार्च
2.
2025.
2025. बऱ्यापैकी तुम्हाला चांगला रिझल्ट आला आहे.
40 दिवसांनी आलेला आहे.
तर आता इथून पुढं जे काही पिकं करणार त्याला वापरणार कसं?
हो. त्यांना वापरणार आता भुईमुगाला ह्याला घेतलेला आहे मी.
बरं बरं, नेक्स्टला बी घेतलं आहे.
हां, नेक्स्ट.
चालतंय चालतंय चालतंय.
हां,
मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. मी काय तुला खोटं सांगतोय? मी तुला खोटं सांगतो. फक्त वर खर्च टाकलेला आधीच्या आधी असतं का नाही ती?
अजून काय दुसरं प्रॉडक्ट?
हा.
एकसारखं लागेल.